श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुचरित्र पारायण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल होतात. यामुळे मनाला शांती आणि स्थिरता प्राप्त होते. सतत येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि मनस्थिती सुधारते. गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण केल्याने भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्याकडून आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे पितृदोष, भूतबाधा यासारख्या नकारात्मक गोष्टी दूर होतात आणि वैयक्तिक, कौटुंबिक तसेच व्यावसायिक जीवनात समृद्धी येते. अनेक लोकांच्या अनुभवानुसार गुरुचरित्र पारायणामुळे विवाह समस्या सुटतात, वादविवाद कमी होतात आणि जीवनशैलीत एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच गुरुचरित्रातील मंत्र आणि कथा वाचनाने अंतःकरण स्वच्छ होते आणि मन आनंदी होते, ज्यामुळे जीवनातील दुःख आणि त्रास कमी होतो. हे पारायण केल्याने मनाचे स्थिरतेने नियंत्रण होते आणि व्यक्तीमध्ये आध्यात्मिक प्रगतीही होते. गुरुचरित्र पारायणाची नियमबद्ध पद्धत पाळल्यास त्याचे अधिक फळ दिसून येते. यामध्ये नैवेद्य अर्पण, मनोभावाने वाचन आणि नियमितता आवश्यक असते. परिणामी व्यक्तीच्या आयुष्यात स्थैर्य, सामंजस्य आणि सुख शांती वाढते. गुरुचरित्राची पारायणाचे अनेक आध्यात्मिक फायदे आहेत. या ग्रंथाचे नियमित पारायण केल्याने मनातील द्वेष, क्रोध, गर्व यासारखे नकारात्मक भाव नष्ट होतात आणि अंतःकरण स्वच्छ होते. गुरुचरित्र वाचनाने पितृदोष, वास्तुदोष यासारख्या दोषांवर उपाय होतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा व आनंद वाढतो. यामुळे व्यक्तीच्या जीवनातील विविध अडचणी जसे की आरोग्य, करिअर, शिक्षण, विवाहाच्या समस्या सहज मार्गी लागतात. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचे वेगळे फायदे असून त्यातून ज्ञान, गुरुकृपा, मोक्षप्राप्ती, मानसिक स्थिरता, संपत्ती वाढणे आणि संकटावर विजय यासारखे लाभही मिळतात. स्पष्ट म्हणजे गुरुचरित्र पारायणामुळे मन मोकळे, शांत आणि प्रसन्न होते. नकारात्मक ऊर्जा कमी होते, सकारात्मक ऊर्जा वाढते, आध्यात्मिक उन्नती होते, गुरुकृपा मिळते, ज्योतिषीय दोष, पितृदोष यावर उपचार होतो, जीवनातील अनेक समस्यांचे निराकरण होते, मोक्षाची प्राप्ती होते व ज्ञान आत्मसाक्षात्कार साध्य होतो. या पारायणामुळे व्यक्तीच्या आरोग्यात सुधारणा होते, आर्थिक व कौटुंबिक समृद्धी वाढते, तसेच मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वासही वाढतो. गुरुचरित्राचे पारायण आरंभिक शंका दूर करत नियमित श्रद्धा वाढवते आणि आध्यात्मिक प्रगतीला चालना मिळते. श्री स्वामी समर्थ.